तर इकडे आमचा गणपती आणतो तिकडे बाहेर आहे बघा.
हा युट्यूब
बर विराजने तेवढा केला ना.
परत चालू केलं का रे?
थांबत ना गाडी थांबत.
काही तिकडे तारी आहे.
तारी ना इकडनं बसत ना.
तर आता आम्ही गाडी बसतो इकडे बघा.
येईलच तीन वाजता माझा काय.
हा फोटो मध्ये चल.
फोटो मार.
नमस्कार, आम्ही चला आम्ही गणपती आणू चालला इकडे बघा. आम्ही हे बघा, सागर दादा पण आला इकडे, गाडी घेऊन आला इकडे. चला आम्ही गणपती बघू जाऊ इकडे.
अरे परवाच येताना मी चायनीज खाल्लं आणि एकाने म्हणजे एवढे नाही घेत, स्वतःची चप्पल सेम असून ती घेऊन गेली माझी चांगली.
चला आम्ही बघा इकडे गणपती लपवलेले आहेत इकडे. हे बघा गणपती, हे बघा गणपती इकडे आहेत, इकडे बघा.
काय रे? हा? तो दाखवले साहेब दिलेलो फोटो.
कोण तुम्ही खयचो घेतास तुम्ही?
म्हणजे
गणपती
खयचो नेता?
फोटो दिलेलो त्याका.
लपलेले आहेत इकडे बघ.
हा दिलेला
हे बघा.
अण्णा काय
काय बाबा तुम्ही ऐकत नाही.
बरोबर.
लाईट किती झालं
जनरेटर आणायचा.
त्यांना आता आणू आता. ते सगळं आहे राहिलेलं.
आहे साधारण आहे. लय लय
म्हणजे हेका नाही हेका नाही गेलो
हो.
असेल बरं तुका सांगितलं.
असल द्या परत.
त्यामुळे असेल ते जाऊन बघायचं. फिनिशिंग बरं आहे म्हणते ते.
फिनिशिंग सगळ्यांची आहे फिनिशिंग, त्याची फिनिशिंग एकदम परफेक्ट.
खाली पण मला
आता यावेळेला लालबागचा खर्च त्यांनीच केला पूर्ण. वीस किलोचा मुकुट दिला यावेळी.
हा हा अंबानीन केला काय अदानीन केला ना?
अदानी अदानी.
अंबानीने अंबानीने केला.
आणि माती बिती
हा.
यावेळेला त्यांनी एक्स्ट्रा दिला, वीस किलो मूर्ती दिला, मुकुट दिला
एसी
हा हा मोठे आहे.
आणि डोक्याचा. यावेळेला जेवण पण आहे त्यांनीच ठरवलं नाही.
ओरिजिनल. थोड्या दिवसांनी गणपतीत सोन्याचो आणते
बाकी जो आतमधला जो खर्च आहे ना, जो आतमधला जो त्याचा बसायचा, नाही नाही बाहेरचं मंडळ करतं ते, बाहेरचं जेवण सुद्धा आहे.
पुन्हा शो नाही, बाहेरचं पण डेकोरेशन त्याचंच आहे. नाही, पण यंदा बोला तोच करतो म्हणून सांगायला,
नाही, ते आतमधलं जे पूर्ण सजावट वगैरे आहे ना.
कारण गेल्या पहिला तो देसाई करायचा ना. साळवी होय, तो हयसून लांबसून बघ, कोकणच्या येतो बघ नारळ.
चिंटू मोबाईल आहे भाऊजो.
की कतारे एक अकेले से हारे, गण भी पर्वत हुआ रे, श्लोक बन के जहारे. सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, गोंदिल लाल बिराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहीं न गाए लागत हूँ पद को, जय देव जय देव.
मी नाही घातली. तो कशाला आलाय आता ना? दादा इकडे बघ. आम्ही चाललो आम्ही गणपती नेतोय. आम्ही नेतो आम्ही गणपती बघा, पाहू शकता. आम्ही गणपती नेतोय बघा, पाहू शकतोय बघा. आता घरी चाललो आम्ही इकडे बघा. बघा गणपती आम्ही घेतलाय चपारी बघा गणपती.
कोई देवा कहे कोई चिंतामणी.
मागे घेतो वाटत.
इकडे चादर गणपती आणला इकडे आता घरी बघा. आता आम्ही
उभं पकडायचो, उभो उभं पकडायचो.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
मोरया. आता आम्ही आलो होते.
मोरया.
मंगल मूर्ती,
ए, माझ्याकडे घेऊन नको रे.
आम्ही आला तो
दुसरे आता आपला होऊन जाऊ, चला.
मोरया. आता आम्ही चाललो.
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
आम्ही ते आणला गणपती बघा.
आला रे आला, गणपती आला, आला रे आला, गणपती आला,
या घरात नाही आला येडा.
गणपती आला.
करतो तो बघ.
बरोबर आहे, बरोबर आहे. पाठी क्रॉस झाला, अजून घे पुढं डाव्या हाताने.
अनुप चालला इकडे, आम्ही चला या बघ. आणि मुंबईवर नाही इल्या तिकडे, हे बघा, हे बघा.
कोकणगड.
युट्यूबवर पाठवून व्हिडिओ काढा.
हे बघ इकडे आम्ही चालला गणपती आणू. हा, तर गणपती आणला इकडे बघा.
हे युट्यूब वाल्या गेली युट्यूब मध्ये मारलं नाही ना. सावकाश. गणपती बाप्पा.
अरे, आता गणपती आता डोक्यावर घेतला इकडे इकडे बघा.
सावकाश. अरे कालती बुळपुट्यात ना सावकाश हा.
आता गणपती घेतला आणि सागर दादाने घेतलं हे बघा.
सावकाश. ना- तसं हलको अरे तो घेऊ दे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे हे पुढे आले मागे आल.
हा ठीक आहे.
नाही नाही, तो तो त्याच्या याने वासू धरू दे.
बरोबर पकड.
वासू वासू त्याच्या परी त्याच्या परीने तो धरू दे.
छत्री उंच आहे.
सावकाश हा. अगदी उशिरा गेलं ते पोचलं ते चालत, पण सावकाश सांभाळून पाय टाक.
छत्री उंच.
नाही नाही, गेलो गेलो जा.
अरे, आता गणपती आता सगळ्यांना घेऊन घेतला नाही इकडे बघा. हे बघ, आता गणपती घेतला नाही, आता गणपती घेऊन केले होत इकडे बघा.
चला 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 चल रे, फक्त ये सावकाश ये.
गणपती बाप्पा.
चला, आता आपण गणपती घेतलेला आहे.
हे पुसा, कॅमेरा पुसा, फ्रंट कॅमेरा.
या बारका आमचा आहे बघा.
मंगल मूर्ती.
चला तर मी घेतलाय आणि आता गणपती घेतलाय इकडे बघा सागर दादाने डोक्यावर.
गणपती बाप्पा.
मेन रोड.
अशा तऱ्हेने आम्ही आमच्या बाप्पा घेऊन
खाली घेऊया. खाली घेऊ हातावर.
ए,
हातावर घ्या ना.
सगळ्यांनी ओरडू नको रे. काय ना
तर गणपती आणतात इकडे बघा, पाहू शकता.
गाडी वर- गाडी वर ठेवायचो गाडी वरती.
हा, डायरेक्ट वरती, मामा वरतीच ठेवलं.
अरे व्हिडिओ नाही करत तुम्ही. आदल्या दिवशी आणलं खाली.
असं फिरवून इकडे फिरव, इकडे
ते पप्पी.
गणपती बाप्पा
हो रे आता
लाईट नाही लावलेली, लाईट लावून ठेवायची ना.
करा आणि मग
मंगल मूर्ती मोरया. आले रे आले, गणपती आले, आले रे आले, गणपती आले. है ना शिकून इलं.
बरोबर आहे, बरोबर आहे. इकडे करा, इकडे.
आम्ही तर वेलीच्या इकडे सोडता बघा.
म्हातारे भेटून गेलो होतो गो.
तुम्ही नाही गेला?
नाही.
जावा आणि विचारून पण यावा.
काय
गाडी येतो उद्या म्हणजे वासुदेवा म्हणजे गणपती आणून जायचा होता.
पाऊस सुरू आता काय बघा.
छत्री न्यावा. पाऊस बोमटो नको आहे त्याच्यात ही बदली आपल्या काय हे करून नाही.
वेलीस इकडे सोडलं इकडे हे बघा. तर इकडे वेली वेली
टाकून दे.
इकडे वेली सोडला आणि इकडे बघा ते हे बघा इकडे ते इकडे बघा.
ते पायपांना टाकून दे.
हे बघा इकडे आम्ही इकडे
पायपांना
हा, रान इकडे आहे बघा. पाहू शकता बघा रान आहे टेबलावरचे इकडचे हे बघा. हे बघा, रान आहे टेबलावरचे ठेवायचे इकडे. हे बघा असं वेली सोडताय इकडे. हे बघा पाहू शकताय गोंडे लावताय इकडे. हे बघा गोंडे. इकडे कौंडाळ बांधला ना इकडे बघा. पाहू शकताय इकडे कौंडाळ बांधला ना इकडे बघा. बांधता इकडे फुलं बांधून झाले. हे बघा. या कागणी म्हणतात इकडे बघा. पाहू शकताय बघा फुलार म्हणतात इकडे बांधला ना इकडे. इकडे झाल्या तयारी या अजून हे बघा. नमस्कार. हे बघा इकडे इकडे कौंडाळ म्हणतात इकडे बघा. एक कांगणे म्हणतात हे बघा इकडे.
मगाशी थंय इलस तेव्हा तुका
इकडे फुलारे बांधते इकडे फुलारे बांधला ना इकडे.
फोनवर पण नाही कालपासून.
इकडे तयारी चालू आहे इकडे बघा.
मध्ये फुलं असते ना, फुलं होत
फुलारे बांधला ना इकडे बघा.
फुलं अशी सोडायची.
झालं संपलं पिलून नको ना रे नखरे करू.
वर द्या रे बांधून दे.
पकड असं.
इकडे फुलारी इकडे बघा. जापर पण हे पडदो इकडे बघा.
तुला तुला
हे बघा.
ए चल जागेवर बस.
इकडे ते इकडे बांधलं इकडे.
अरे पाय पिलो बघ.
ते थांब रे, व्हिडिओ काढू नको.